सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
अखिल भारतीय जीवासेना व सकल नाभिक समाज धुळे यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू अंगरक्षक शिवरत्न जिवाजी महाले यांची 390वी जयंती धुळ्यात मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. शिवरक्षक जिवाजी महाले यांनी प्रतापगडावरील अफजल खान भेटीप्रसंगी सय्यद बंडांचा हात कलम करून छत्रपती शिवरायांचे प्राण वाचविले होते. जिवाजींच्या या पराक्रमाबद्दल छत्रपती शिवरायांनी जिवाजी म्हणून वाचले शिवाजी या गौरवोद्गाराने शिवाजींचा सन्मान केला. त्यामुळे हिंदवी स्वराज्याच्या इतिहासात शिवरक्षक जिवाजी महाले अजरामर झाले. शिवरक्षक जिवाजी महाले जयंती निमित्ताने धुळे शहरात भव्य दिव्य मोटरसायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आग्रा रोड येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास माल्यार्पण करून शिवरक्षक जिवाजी महाले यांच्या प्रतिमेचे व रथाचे पूजन समाज पदाधिकाऱ्यांचे हस्ते करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. अखिल भारतीय जीवा सेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी देखील या मोटरसायकल रॅलीत सहभागी झाल्या.
हिंदवी स्वराज्याचे छत्रपती शिवाजी महाराज यांचे विश्वासू अंगरक्षक शूरवीरत्न जिवाजी महाले यांची 390वी जयंती आज आहे. या जयंतीच्या अनुषंगाने धुळे शहरातील तमाम नाभिक समाज बांधव आणि माता भगिनी मोठ्या उत्साहाने यामध्ये हिरिरीने सहभागी झालेले आहेत आणि आज खऱ्या अर्थाने नाभिक समाज हा मोठ्या संख्येने संघटित झालेला आहे आणि अनेक लोकांनी सांगितलं, राजकीय लोकांनी सुद्धा दखल घेतलेली आहे. म्हणून मी समाज बांधवांना विनंती करतो की असंच आपलं समाज संघटन हे मोठं करावं आणि संघटित राहावं, ज्याने आपल्या समाजाची शान वाढेल, आपल्या समाजाच्या कडे बघण्याचा कोणाचा दृष्टिकोन चांगला कसा राहील यासाठी आपण संघटित राहणे फार गरजेचं आहे. मी या ठिकाणी आज जयंतीनिमित्त धुळे शहरातील तमाम नाभिक समाज संघटनेच्या वतीनं, महिला मंडळाच्या वतीनं, तसेच अखिल भारतीय जीवा सेनेच्या तमाम पदाधिकाऱ्यांच्या वतीनं आणि नाभिक समाजाच्या प्रत्येक भागातून, ग्रामीण भागातून, शहरातून, धुळे तालुका असेल, शिंदखेडा तालुका असेल, शिरपूर तालुका असेल, साक्री तालुका असेल, या सर्व तालुक्यातील जी काही गावे आहेत या सर्व गावातून लोकही या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. निश्चितच पुढचं जे वर्ष असेल, 391 जयंती जी असेल ती धुळे शहराच्या इतिहासात नोंद होईल अशीच राहील आणि आजही नोंद झालेली आहे. जिवाजी महालेंना जय जिवाजी, जय छत्रपती.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.